नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. मी भैया साहेब माळी. आताच्या बातमीपत्रात आपले स्वागत. शेतकरी बांधवांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. नामपूर येथे शेतकरी खाजगी बाजार समितीच्या आवारात आज भाजीपाला लिलावाचा शुभारंभ करण्यात आला आहे. या कार्यक्रमात कृषी मूल्य आयोगाचे दीपक पगार, डॉक्टर दिग्पाल गिरासे, सरपंच बाबाजी भदाने, डॉक्टर दिनेश देसले, योगेश कोर, नामपूर सोसायटीचे उपसभापती एकनाथ मोराणे यांच्यासह परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकरी बांधवांचे हित जोपासणे आणि त्यांच्या मालाला योग्य भाव मिळवून देणं हे संचालक मंडळाचे कर्तव्य असल्याचं प्रतिपादन डॉक्टर दिग्पाल गिरासे यांनी यावेळी केले. गेल्या अनेक दिवसापासून भाजीपाला खरेदी विक्री सुरू असल्याची मागणी होत होती. संचालक मंडळानं तातडीने निर्णय घेत आज या लिलावाचा शुभारंभ केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिन कंगरेज यांनी केले. यावेळी बाजार समितीचे संचालक सचिन मुथा यांनी शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळवून देण्यासाठी तसेच शेतकरी बांधवांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी संचालक मंडळ कटिबद्ध असल्याचे स्पष्ट केले. कांदा व भाजीपाला साठवणुकीसाठी शेतकऱ्यांची शीतगृहाची मागणी लक्षात घेता शासन स्तरावर पाठपुरावा करण्यात येईल, असे आश्वासन कृषी मूल्य आयोगाचे दीपक पगार यांनी दिले. या कार्यक्रमात आसखेडा सरपंच दीपक कापडणीस अध्यक्षस्थानी होते. तसेच संचालक सचिन मुथा, किशोर पगार, अविनाश निकम, विजय नेर, परेश कोठावदे, भाऊसाहेब भामरे हेही उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते लिलावाचा शुभारंभ होताच शेतकरी बांधवांनी मोठ्या प्रमाणात भाजीपाला विक्रीस आणला. शेतमालाला योग्य दर मिळाल्याने शेतकरी समाधानी व्यक्त करताना दिसला. शेतकऱ्यांच्या अडचणींना तोडगा निघावा आणि शेतमालाला योग्य बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा या लिलाव सोहळ्यातून व्यक्त झाली. प्रखर न्यूजसाठी नामपूरहून सतीश कापडणीस.